आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One news vartman. Khanapur तालुक्यामधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशांचा धडाका. सांगली जिल्हा तालुका खानापूर अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीमधून दिनांक 7/6/2025 रोजी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली दोंडगेवाडी आणि जाखीनवाडीतील सरपंचांसह सदस्यांनी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याने तालुक्यातील बाबर गटाला मोठा धक्काच बसला असून या प्रवेशाच्या धडाक्यात सत्ता असून सुद्धा कार्यकर्ते का सोडून जात आहेत यामागचं कारण एकच आहे की खानापूर तालुक्यात आता भारतीय जनता पार्टीला चांगले दिवस दाजीभाऊ पवार यांच्या पुढाकाराने येणार आहेत. या पक्षप्रवेशावेळी माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, दाजीभाऊ पवार, पंकज दबडे, संदीप ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दोन्ही ग्रामपंचायतीमधून सरपंचांसह सदस्य व नागरिक यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये घेतला प्रवेश. Star One news vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
सुरेश मंडले, रामचंद्र गोटरे.
अजून सदस्य कोण आहे ग्रामपंचायत? तुम्ही काय ना?
महेश निंबाळकर.
याचबरोबर सन्माननीय खानापूर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय दाजीभाऊ पवार, याचबरोबर माननीय पंकजभाई दबडे, सन्माननीय संदीपजी ठोंबरे तात्या आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवंत पाहुणे, मी आपल्या सर्वांना विनंती करतो आहे, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. खरं तर जखिणवाडी गावातील एक ऐतिहासिक असणारा हा सोहळा ग्रामपंचायत जखिणवाडी आणि
ब्रह्मानंद शेठ पडळकर, पंकज भया, दाजीभाऊ आदी मान्यवर संदीपान ठोंबरे येऊन आपल्या गावात आले, त्याबद्दल आपल्या ग्रामपंचायततर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेठ, आम्ही गावच्या विकासासाठी आपल्याकडं मी पूर्वी तुम्हाला बोलवलं होतं, काही तरुण कार्यकर्त्यांनी विचार करून आपल्याकडे धाव घेतली, त्याबद्दल तुम्ही विनंतीला मान देऊन आला, त्याबद्दल तुमचा आणि पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत. जरी आमच्या गावात विकास कामाच्या बाबत वामच आहे जरा, तरी या तुम्ही पहिले दिलेल्या पैसे तर देवाला रस्ता घेतलेला आहे आणि ग्रामपंचायतच्या भाग महाराजांची जी एक समस्या आहे आणि फुग्यावरून माळावर जाणारा एक रस्ता आहे, इकडं बागायत जास्त आहे, लोकांचं हाल आहे, मोकळ्या माणसाला चालता येत नाही. तरी यासाठी काहीतरी आपण विकास कामासाठी आम्हाला मदत करावी अशी मी तुमच्याजवळ इच्छा व्यक्त करतो आणि मी माझं भाषण संपवतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.